मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले 2 दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतंही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्रीपदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत, असं डॉक्टर shrikant shinde यांनी म्हटलंय. आता हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे? डॉक्टर shrikant shinde यांनी सोशल मीडियावर म्हणजे ट्विटरवर पोस्ट करून असं का म्हटलंय तेच समजून घ्यायचंय या व्हिडिओतून. झालं असं की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला बहुमत मिळालं आणि बहुमत मिळून 9 दिवस झाले तरी अजूनही सरकार स्थापन झालेलं नाहीये. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित असल्याचं समजतंय, पण eknath shinde सुद्धा कुठेतरी नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर तिकडे दिल्लीत अमित शहांसोबतच्या झालेल्या बैठकीनंतर eknath shinde हे साताऱ्यातील त्यांच्या मूळ गावी गेले आणि तिथं 2 दिवस राहिल्यानंतर रविवारी ते ठाण्यात परतले. परंतु या 2 दिवसात ज्यावेळी ते त्यांच्या मूळ गावी होते त्यावेळी त्यांची प्रकृती बिघडल्याची बातमी आली. त्यामुळे त्यांनी तिथे 2 दिवस विश्रांती घेतली, कुठल्याही राजकीय भेटीगाठी घेतल्या नाहीत. याशिवाय सोमवारचे सुद्धा म्हणजे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द केले. त्यामध्ये आमदारांची सुद्धा बैठक होती जी सुद्धा रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. आणि ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना मागच्या 2 दिवसांमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचे चिरंजीव आणि कल्याणचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांचं नाव घेतलं जात होतं. eknath shinde केंद्रात मंत्रिपद मिळवतील आणि राज्यात shrikant shinde उपमुख्यमंत्री होतील अशा आशयाच्या बातम्या प्रसिद्ध होत होत्या. याच बातम्यांना shrikant शिंदेंनी उत्तर दिलं आणि तसं काहीही नसल्याचं म्हटलंय. आता shrikant shinde यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय तर त्यांची पोस्ट आपण आधी वाचून घेऊयात. महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळे सध्या चर्चा आणि अफवा यांचं पीक फोफावलंय. काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय श्री eknath shinde यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे 2 दिवस गावी जाऊन विश्रांती घेतली. त्यामुळे अफवांना अधिकच बहर आला. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले 2 दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतेही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्रीपदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती, मात्र पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिला होता. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि शिवसेना या पक्षासाठीच नेटानं काम करणार आहे. माध्यमांचा उत्साह आणि स्पर्धा आम्ही समजू शकतो, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवाकडे पाठ फिरवू नये अशी माझी विनंती आहे. माझ्या संदर्भातल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम मिळेल अशी माफक अपेक्षा, अशी पोस्ट shrikant shinde यांनी केली आहे. तरी आपल्याला या संपूर्ण राजकीय परिस्थितीविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.